Good morning Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेसहा, तर आंघोळ वगैरे सगळे झाले. तर चहा ठेवायला म्हणून किचनमध्ये जेव्हा आपण येतो त्यावेळेस मला एकदम बेसिनचा वास आल्यासारखा झाला. म्हटलं आता चला आधी हे क्लीन करावं, मगच पुढच्या कामाला सुरुवात करावी. बोरचं आपलं पाईप भलं मोठं आहे, ते पाईपच मी डायरेक्ट किचनमध्ये आणलं आपलं. तर एकदम आतमध्ये पाईप ठेवल्यानंतर बाहेर चेंबरमध्ये येऊन बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर अशी घाण निघाली, खूप अशी घाण निघाली. यात्रेच्या पिरियडमध्ये कसं खूप गर्दी, गोंधळ, गडबड असते बरं का, कामाची म्हणा, परत पाहुण्यांची भरपूर असं ये जा होते. पाच दिवस पाच दिवस इतके गडबडीचे, काही बोलायचं काम नाही. भरपूर चहा, पाणी, सरबत आणि तिथले तिथं ग्लास धुणे, परत चुकून मकून का होईना आपल्या हातून चहापत्ती म्हणा, आपलं लिंबाचं वगैरे जे बी वगैरे असतात ते अडकून थोडं थोडं वास येऊ लागलं होतं. तर इतके दिवस जाणवलं नाही, आज मला एकदम जाणवलं. म्हणून म्हटलं स्वयंपाकाच्या अगोदर सकाळ सकाळीच हे काम करून घ्यावं, त्याशिवाय मला चैनच पडणार नाही. तर आईंना नेमकं मला म्हणजे मी काय काम करते हे त्यांना समजलंच नाही, कारण की त्यांना असा ग्रह झाला नळाला पाणी चालेल, कारण की पाच सहा दिवस झाले नळाला पाणी आलं नाही आणि हे फरशीवरचं एक्स्ट्राचं पाणी सांडल्यामुळं आई फसल्या गेल्या. कारण की जे आपलं किचनचं चेंबर आहे त्याच्यावरून पाणी येत होतं, इतकी घाण साठलेली होती जबरदस्त. आता आपलं बेसन अगदी क्लीन आणि चकाचक झाले. तर आता म्हटलं स्वयंपाकाला सुरुवात करावी. चूल वगैरे पेटून घेतली. आई आपलं कंटिन्यू करताय तिकडं कीर्तन. म्हटलं भाताला वगैरे ठेवून कधी करी म्हणून चपाती बनवून घेतलं. तर परीच्या तोंडाला काहीच चव लागत नव्हती, खाणं न करणं पण बघू शकता. शेंगदाण्याचं कूट तिखट भरपूर घेतलं. तिला म्हटलं तुला चव जे लागेल तेच तू खा. तर बिचारी माझी बाई अर्धी चतकोरसुद्धा चपाती खाल्ली नाही. तिचं तोंड बघू शकता अक्षरशः सुकलंय, अक्षरशः दोन दिवसात. आधी सुकडे मुकडे येतात, आणखी सुकले. जी इकडे आहे का, काल मी भजी पापड तळलेलं ताईने तळलेलं आहे, ते मी कढई तशीच ठेवलेली, कारण की त्याच्यामध्ये तेल होतं. म्हटलं भाजी वगैरे करायला येईल, तर त्याच कढईमध्ये म्हटलं भाजी वगैरे बनवून घ्यावं. रात्री थोडा भात होता, तो भातसुद्धा मी परतून घेतला. तर मी आई खातो खूप छान, आम्ही आवडीन खातो बरं का. जी परीची राहिलेली चटणी होती का ती मिक्स करून मी आणि आई खाल्लो, खूप जबरदस्त असं लागलं. तर वांगं आणि बटाटे मिक्स भाजी करावी, कारण की परी आणि सई खूप आवडीन खातात. त्या निमित्तानं तर परी आपली एखादी चपाती खाईल म्हणून आपलं चाललं होतं झणझणीत कर आपली भाजी करावी. त्यासाठी तेल, जिरे, मोहरी, आपलं कांदा, टमाटर आणि बागेतला कढीपत्ता बस. याच्यावर मी काही घालत नाही. जर घातले तर धना पावडर, जिरा पावडर बस, तीही असेल तर घालते, नसेल तर नाही. हाय असं आपलं हळद, काळा मसाला आणि एकसारखं परतून घेते. आणि लसूण खोबरं, आपलं घरातलं लसूण खोबरं आणि आलं मिक्स असतं. आणि सगळ्यात वरती मी ना शेंगदाण्याचं कूट टाकते आणि त्याच्यावरती लगेच प्लेट झाकते. अजिबात हलवत नाही भाजीला. भाजी जर हलवली तर कढईला लागू शकतं. बघू शकता आपली भाजीसुद्धा झणझणीत अगदी मस्त अशी झाली. अशी भाजी असेल तर आपली सई तरी खातेच खाते चपाती. एखाद्या वेळेस एक जरी खात असेल तर अशी भाजी जर भेटली दीड दोन चपाती सहज खाते. तर आपली वांग्याची सुद्धा भाजी बनलेली आहे. तर बघू परी खाते का नाही तर बघावं, कारण की दोन दिवस झाले तिच्या पोटात असं काही असं गेलं नाही.
तर डाळ वगैरे शिजून घेतलेली तुरीची, कपडे वगैरे धुईपर्यंत तुरीची डाळसुद्धा चुलीवरती एकदम मस्त शिजलेली. कोळसा होता बाजूला, त्याच कोळशावरती आपलं तडक्याला तेल, जिरे, मोहरी, लसूण खोबरं वगैरे सगळं मी घातलेलं. तुम्हाला खरं सांगू का, लसूण खोबरं मी विसरलेच होते तडक्यामध्ये, कारण की डोक्यात एक विचार होता की परीला सांगोला दवाखान्याला न्यायचं, कारण की जे प्राथमिक उपचार घेतलेले ना गावामध्ये अजिबात तिला ना गुण आलेला नव्हता. ते एक डोक्यात विचार, पटपट पटपट कामं आवरायची, तिला जे लागतं म्हणजे आवडते खायला तेही करायचं, धुणं भांडी आवरूनच जायचं असं होतं, कारण की आईला परत खूप ताप होतं. तर अशा ह्याच्यामध्ये लसूण खोबरं विसरलेली, परत ह्याच्यावरती लसूण खोबरं मी घालून घेतलं. सकाळचे ना दहा वाजले, तर सगळे घरातले कामं झाले, स्वयंपाक, धुणं भांडी सगळं आवरले, जसं की फरशीसुद्धा, फरशी सकाळी पहाटेच पुसून घेतले, कारण की आता आंबे वगैरे खातात मुलं आणि एकतर उन्हाळा, दिवसातून दोनदा जरा पुसलं थोडी ती गरमी नाहीशी होती, इतकी फरशी तापते, जबरदस्त गरम होते. आणि परीला काहीतरी खा म्हटलं तर सकाळी थोडंसं चतकोर चपाती आणि हो मग चटणी घेतलेली, तेवढ्या चटणीत माझं आणि आईचं जे परतलेला भात होता का त्याच्यावर खाणं झालं. तर सई करते, तिला पण मॅगी खायची, परला पण मॅगी खायची, थोडंसं काहीतरी खा म्हटलं, जरी आम्हाला दवाखान्यातून जरी उशीर झाला यायला तर पोटात थोडंसं आराम. तर सई मॅगी करायला शिकले, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही तिचं, ती करते, ती म्हणाली बरं का. आणि घरातच ना ती काय तयार केली का सोनू, बटर घरातच ना सईनं बटर तयार केले.
बटर.
आणि मी पण रेडी झाले दवाखान्यात नेण्यासाठी. तर सकाळी लवकरच जायला पाहिजे होतं आणि ह्यांना थोडं मळ्यात न्यायला उशीर झाले, तर परीचं फक्त पोनी घालायची राहिले.
मला आई
बटर दाखव बघू ते. आणि सईची ते मॅगी चालू आहे, त्याला आता शॉर्टकट कर म्हणून सांगितलंय, जसं की तेलाची फोडणी वगैरे नाही, सोप्या पद्धतीने शिकवले सईला.
मला गार्लिक बटर मॅगी बनवायची होती, परी नको म्हणली.
ह्याच्यामध्ये काय काय घातले तू, मी का बघितलंच नाही, तयार होत होते तेच ना.
तुझे सांगितलं तेच ना.
पाणी, त्याच्यामध्ये मसाला, नॉर्मल मीठ घाल म्हटलं, कारण की मसाल्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं लहान मुलांना शिकवताना सुरुवातीला.
परीला सूप पाहिजे.
सूप काय वाहता सगळंच वात, ही प्लेट झाकशील, प्लास्टिक प्लेट आहे <laughs> चुकून होईल की बाई, अजून लहानच आहेस की तरी.
कशाला मला माहिती की.
हा, आणि परी सुकली आहे, तर परला विंचरायचंय. परीचा दात पण पडला, होय परी, परीचा दात बी पडला. परला चांगली अशी पोणी घालायची, तर तिला असं भरपूर तेल वगैरे लावून ना केसास थोडीशी मालिश केले. ते बिना तेल लावता तोंड पण बारीक दिसायला आले आणि असंही बारीक. थांब याच्यावरती झाकूया म्हणजे पटापट आवरते, खाऊन पटकन जायला ते. भांडी वगैरे ना सगळं घासून घेतलंय. उद्या सूप मग सारखं नको ढवळू. चल चल पिलू विचारून घेते. मऊ पडले बाळ माझं. आई तिकडे बघताय टीव्ही, सुतक पडलंय, त्यामुळे देवपूजेचं काय म्हणजे असं विषय नाही पाच दिवस तरी. लोणचं आपलं छान मुरलंय. आणखी लोणच्याला आम्ही आत कपाटात नाही ठेवलं, गरमी लागेल म्हणून, नाहीतर सगळ्या आपल्या भरण्या ह्या कपाटात, तर ह्या कपाटात असतात सगळ्या भरण्या आपल्या. आणि इथं आहे ह्या दोन काचेच्या भरण्याच्या जागी, तोपर्यंत मी जा ह्या जागेत ह्या अशी ठेवल्या. आपलं जेवणाचं डाळ बाहेरच टाकले, मस्तपैकी तुरीचे डाळ.
परत मस्त ग्रेव्ही वांग भात सईनं खाल्ले. मॅगी उकळते आता. परला वेणी घालायची. चल बाहेर जाऊ, वेणी घालू. उठा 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 उठा. बटर टाकलंस ना? मला दाखवायचं होतं.
नाही बटर इथं
हाय का बघ कसं तयार केलेस, असं ठेवलेस आहे बघ. तर सई ना असं आपलं बटर तयार केले, पण सईला परीला नाही आवडत, फक्त तुझ्या मॅगीवर टाक.
म्हणून तर
हा पटकन काढ बाबू, उशीर होते, ऊन होते.
तोपर्यंत असं
झाले का? नको फ्रीज मध्ये ठेवा, आता तुला खायचंय ना.
थांब ना की.
तर सईची मॅगी तयार, साधी सोपी आपली. मी झाली मॅगी तयार. खाली बसून खा, चल फॅन खाली गार होते पटकन.
मला क्रीमी
हा चल, पावडर लावले आहे.
नाही.
चल, परला बटर आवडत नाही. ज्यूस राहू दे, सूप नको.
सूप घे की. तिला सूप पाहिजे.
सूप शिल्लक राहिला असेल तर दे बाबांना, डाळ भात खातायत बाबा, उशीर होते आम्हाला यायला.
तिला सूप पाहिजे, मग सूप केले मी.
ओके चला, तुमचं चालू द्या. मी हो का तोच तर पाण्याची बाटली भरू हळू तर. तर परला घेऊन आलोय. अकरा वाजले दुपारचे, गर्दी नसलं तर खूप बरं होते. होय पिल्लू, लगेच घरी जायला ते. चल एका बाजूला
पाणी
नंबर लावून घ्या. तर लहानपणी ना दोन्ही मुलांचं आमचं इथंच येणं असायचं बरं का. तर तेव्हा छोटं होतं दवाखाना, आता मोठं केलंय त्यांनी. आता मुलं मोठे झाले, जास्त हॉस्पिटल वगैरे काय नसतं. चला नंबर लवकर आलं तर बरंच होतं, पटकन आत जातो आणि डॉक्टर आले तर पटकन परला दाखवून घरी जाता येते.
अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव शहाऐंशी बारा.
चला सरळ उभार की. एकवीस एकवीस पन्नास. चला बसू. चल, दुपारचे वाजलेत बरोबर बारा. भरपूर असं ऊन आहे. सई आली नाही ना, तर तिला काहीतरी खायला म्हणून घ्यायला आले. तर बघू, हे म्हणतात समोसा आईला, सईला, मला, परीला. परीला डॉक्टरांनी देऊ नको म्हणून सांगितलंय. परी डॉक्टरांनी देऊ नको म्हणून सांगितलंय की, पण परी काहीच खाल्ली नाही. ते तोंडाला चव येत नाही म्हणून घ्यावं म्हणतो. घरी गेल्यानंतर खायचं सगळे मिळून. पार्सल घेतलं घरीच. चला बसा. तर समोसा, शेव चटणी तर सगळं एका पातेल्यात काढून घेते. आणि गोळ्या औषधं कसं खायचं ते परीला हे सांगतात आणि मी पण लगेच फ्रेश होऊन घेणार आहे. भरपूर असं उन्हातनं आल्यामुळे एकदम कसतरी होते. आल्या आल्या पाणी पण प्यायला नको आणि काय खायला पण नको. साडी वगैरे चेंज करून थोडं तोंडावर पाणी भरून पाच दहा मिनिटं बसणार. मग तिथून आपलं जे सकाळी जेवण बनवले ते जेवण सुद्धा करणार. आणि आपला समोसा गरमच आहे आणि समोसा पण खाऊन घेणार. तर सईबाईनं आपली पूर्ण मॅगी फस्त करून हाय असं झाकून ठेवले.
असं जेवण सुद्धा चाटून पुसून खाणार नाही, इतकं चाटून पुसून साईबाईने आपली मॅगी खाल्ली. तर चला असो, परीच्या निमित्ताने साईबाईने मॅगी केली जाताना परी काय जास्ती खाल्ली नाही, तिची मॅगी मीच खाल्ली, एक दोन घासच खाल्ले. तर डॉक्टरांनी तिला असं सांगितले, ऊन असल्यामुळं आहारामध्ये बदल तर झालाय झालाय, उन्हात पण आली होती दुसरी गोष्ट त्यामुळं, आणि काय होतंय पाणी कमी जास्त पिल्यामुळं तिची शी आहे ना थोडीशी घट्ट वगैरे असं काहीतरी प्रॉब्लेम डॉक्टरांनी सांगितलं, तर त्यामुळं परीचं पूर्ण खातं बिघडलंय. तर खातं आहे ना तिचं सुरळीत आणण्यासाठी भरपूर पाणी प्यायला सांगितलंय, बिस्किटं खाऊ नका म्हणून सांगितले परीला, आणि दूध आणि हिरव्या पालेभाज्या खायला सांगितलं. हिरव्या पालेभाज्या मिळणं कठीण आहे, पण दूध तर मी तिला शक्यतो देऊ शकते. तर चला फ्रेश होऊन जेवण खाऊन पिऊन थोडंसं आराम पण करून घेतो. साईबाई आपलं सगळ्यांना देते. जेवला तुम्ही का?
हम्म. जातो मी जाताना जेवलेली की थोडं भात.
तेवढंच भात का मॅगी?
मॅगी पण आलेली त्याच्या पण आधी.
आजीचं ते इतकं तेलकट नाही आहे आपलं, कधीतरी चालतंय एवढं, कधी तर काय होते त्याला.
शी वचून घे की.
आई हे आहे चटणी आहे चिंचची, चिंच सॉस वगैरे सगळं मिक्स असते, काय होत नाही. चला सगळे खाऊन पिऊन जेवून घेतो.
तुम्ही काय जेवताना खाताय?
हा मग जेवण आणि समोसा दोन्ही संघ आता का नाही सोनू? दुपारी दवाखान्यातून आल्यानंतर जेवण खाणं वगैरे झालं, थोडंसं आराम झाला. यात्रेच्या अगोदर साड्या घेतलेल्या आईंना, तर त्या साड्याचा अजिबात पिको फॉल वगैरे लावणं झालंच नाही, कारण की काम पण इतकं होतं ना, आणि त्या कामामुळं दुपारी थोडासा कंटाळा पण येत होता आणि ऊन पण होतं, त्यामुळं ना आरामच करायची शक्यतो. आणि कामात काम म्हणून मी त्या साड्यांचं काहीच केलं नव्हतं. म्हटलं आता काही काम नाही. तसं जर बघायला गेलं तर सांगोला जाऊन आलेलं, थोडंफार कंटाळा आलेलंच, आणि वरती परीची किरकिर, पोट दुखते हे दुखते, उचमळल्यागत होते, पण तिला अजिबात उलटी पण होईना. म्हटलं आज एकतरी साडी आईंची पिको फॉल करावी. आणि तसंच आपले आंबे बघू शकता, जस जसे पिकतात तस तसं आम्ही दुपारचं खायला घेतो. सगळे झोपून उठलं की एकत्र सगळे कापून खातो. एकत्र कापून खायच्या अगोदर सईपरीचं तर खाणं चालूच असतं. तसं जर बघायला गेलं तर दोन तीन दिवस झालं परी आंबा अजिबात खात नाही, सई खाते. तर सगळ्यांसाठी जे जे पिकलेला आंबा आहे तो घेतोय. तर जे खालचं जे राहिलेले आहेत थोडं थोडं पिकले, थोडं थोडं हिरवे आहे, तरी पण म्हटलं ह्यांना कापा. काल अक्षय तृतीया होते ना, कमीत कमी आम्ही नऊ दहा आंब्याच तरी घट्ट मोठं असं आमरस केलेलं, त्यामुळे आज आंब्याचा स्टॉक कमी आहे. आणि एकदम घेतलेल्या आंब्याचा हा एक फायदा आहे बरं का, तुम्ही विकत किलो दोन किलो जरी आणलं तर अजिबात ते आंबे फार येत नाहीत आणि मुलांना खाल्ल्यासारखं पण होत नाही. असं एकदम जर पिकवून म्हणजे पिकण्यासाठी आपण आंबे जर घेतलं तर भरपूर असं मुलांना आंबे खाल्ल्यासारखं होतं. आपल्या जेव्हा पाहिजे तेव्हा आमरससुद्धा करता येतं. तर तुम्हाला सांगते, आंबे आणल्यापासून तीन चार वेळा आमरस, आणि विशेष म्हणजे सईपरी मन भरून खातात. तेव्हा आम्ही जेव्हा ह्यांनी आंबे आणलेले ना त्यावेळेस ना एकूण आंबे चव्वेचाळीस का पंचेचाळीस होते, तरी पण तुम्ही बघू शकता तर मध्ये आता घरात सगळे होते, जे म्हणजे सांगोलचे म्हणजे माझे दीर, दीर वगैरे जाऊ, साक्षी, सत्यम सगळे मुलं होते, सगळे आंबे खायचे दुपारी. तरीही बघू शकता किती पुरवठा आलाय असं म्हटलं तर चालेल. म्हणून ना कधीही आम्ही वर्षात ना दरवर्षी एकदमच असं कच्चे आंबे घेऊन पिकवतो आणि स्वस्त पण बसतात बरं का. विकत तुम्ही आंबे घ्यायला गेलात दीडशे रुपये किलोने आणि तुम्हाला त्याची गॅरंटी पण नसते, तो आंबा पडलेला आहे का, तोडलेला आहे का, वाऱ्यान पडलेला आहे, काही सांगता येत नाही आणि खराब निघतो. हा आंबा अजिबात खराब होत नाही, फक्त व्यवस्थित असं पिकत घालायला ठेवायचं आणि दाबायचं वगैरे काही नाही. कलर आला की व्यवस्थित खायचं आपलं. तर आईंचं आमच्या असं म्हणणं असतं, वर्षातनं एकदा आंबा आलेला असतो तो खायचा म्हणजे खायचंच. तर दररोजचं ह्यांचं काम आंबे स्वच्छ धुवून देणे हे सईपरीचं काम आणि कापून देणे ह्यांचं काम. तर परी आंबा खायला अजिबात आली नाही, ती थोडीशी झोपलेली होती. म्हटलं परीला आंबा नकोच, कारण की आधीच तिला उष्णता भडकली आणि आंब्यामध्ये भरपूर अशी उष्णता असते, आई असं बोलतात. तर आमच्या इथं साडीचं पिको फॉल लावणं सोडून आंबे खाणं आमचं चालू आहे. चला तर आंब्याचा आनंद घेतो आम्ही पण. पूर्वी मी काय करायची, आतून ना असं हात शिलाई करायची, पण मी आता हात शिलाई नाही करत. हात शिलाई म्हणजे केलं ना थोडं का होईना निघतंच, आपण करू किंवा बाहेर देऊ. मग मी आता काय करते, दोन्हीकडून शिलाई देते, खालची पण शिलाई आणि वरची पण शिलाई. फक्त इतकंच काळजी घ्यायची, जेव्हा आता ही निसरती साडी आहे थोडीशी, मग गुढी वगैरे अजिबात पडू द्यायचं नाही. एकसारखं एकसारखं ना, जसं जसं आपण शिलाई देऊ तसं तसं असं असं सप्पई करून घ्यायचं आणि मग आपण शिलाई करून द्यायची. तर चला, तर राहिलेलं आपलं फॉल जोडून घेऊ. तर बाहेरून असं दिसतंय. चला, सांगोलला नेऊन आणलेलं दवाखान्यात, तरी परीला काय म्हणजे ते म्हणावं तितकं असं गुण आला नव्हता. तरी पहिला डोस गेला होता, तर तीन डोस आहेत दिवसातून, त्यामुळे तिला फरक जाणवला नसावा. आणि गरमी किती आहे आणि थोडीशी गार हवा सुटली होती म्हणून बाहेरही बसलो होतो तिच्यासोबत. अक्षरशः जसं दवाखान्यामध्ये ना ॲडमिट केल्यानंतर कसं आपण एकसारखे ताटकळत बसतो, सेम तसंच मी आणि आई बसलो होतो बरं का. आणि एखादं आपलं मूल जर रडायला लागलं तर कुठल्या आईचं आजीचं असं मन राहतं बरं का, तर कुठलं काम करू वाटत नाही आणि काही नाही. शेवटी मी आणि आई तिथंच बसलो गारव्याला. तरी परी दिवसभर काय खाल्लीच नाही. डॉक्टरांनी बाहेरचं खाऊ नका म्हणून सांगितलेलं, पण तोंडाला चव येण्यासाठी म्हणून आम्ही घेऊन गेलेलो खरं समोसा. खरं सईला वगैरे आम्ही असं नेलेलो, पण परी पण खायला ह्या बेतान नेलेलं, परी अजिबात खाल्ली नाही. आणि जेवण पण काही एवढंसं काही खाल्ली नाही. तिचं एकसारखं लगातार पोटच दुखते म्हणते, नक्की काय झालं मला पण काय कळेना. तरी पण आम्ही तिला लिंबू पाणी वगैरे देत होतो. डॉक्टरांनी हिरव्या भाज्या खायला सांगितलेलं, त्यामुळं नाही ह्यांनी बाजारातून राजगिरीची भाजी आणलेली. म्हटलं ताजी ताजी राजगिरीची भाजी, नुसतं तेल आणि लसणाची फोडणी, मीठ, बस इतकंच. तीनच साहित्यात आपली राजगिरीची भाजी करून घेतली. आणि अंगचं पाणी असतं त्यामुळं पाण्याचं सुद्धा शिडकावायची काही गरज नाही. तर एरवी मी काय करते, भाकरी झाल्यानंतर तव्यामध्ये भाजी फिरवत असते, पण आज पहिल्यांदा असे केले की हिरवी भाजी कढईत केले, परत भाकरी बनवली का तर परी गरम गरम खाईल या भेताने. पण परीचं काय असं म्हणजे चिन्ह दिसच ना खायचं, तर तिला किती बोलले मी, ती अजिबात खाऊन घेतलीच नाही. राजगिरीची भाजी पण नाही खाल्ली आणि चपाती पण नाही खाल्ली, भाकरी पण नाही खाल्ली. त्यासाठी डाळ भात पण केलेला ते सुद्धा नाही. तर त्या पोटामध्ये फक्त लिंबू पाणी आणि जबरदस्ती एक दोन घास ना डाळ भात तूप चारलेलं, बस इतकंच.
पूर्ण स्वयंपाक करून झाला आणि डायरेक्ट आता चुलीवरती दूध ठेवले. उशीर झाले, शेगडीवरती उशीर लागेल आणि वारं पण खूप सुटलंय.
आणि आई गरम गरम इथं जेवतायत राजगिरीची भाजी, डाळीची आमटी. आणि सई सुद्धा आले जेवायला. परुबाई आपले जेवण औषधं वगैरे पाजून ह्यांनी गेले गावात. परू झोपली ना ग?
हा, नाही.
हा मनो या या.
बघायला.
मनो आज काय खाल्ली नाही दिवसभर आई?
ना.
नाही खाल्ली आज.
हा ना.
आज उपवासावर आहे मनू. ए मनो, मनो ए एक या या या. तर चला मी पण मला ताट घेणार आहे जेवायला आणि इथंच निवांत बसून हवेशीर जेवायचं. तर आणि मगाचा जो भाकरी करतानाचा जो व्हिडिओ मी शूट केलता तो ह्यांच्या मोबाईलवरती केलता, कारण की माझा मोबाईल बिझी होता. सई काय करत होती मला माहिती नाही, पण स्वतःच एकटी इतकं छान मेकअप वगैरे करून स्वतः शूट केली, त्यात माझा काहीचाही भाग नाही, मी बघितले सुद्धा नाही. किती वेळ लागला ग सई तुला?
कामाचा अर्धा एक तास लागला असेल.
अर्धा तास उजेड असताना. आई सोनू मोबाईल घेऊन दोन तास बसली होती का?
तसं नाही आई.
दोन तास हो.
आई, पण मला शूट करायला कोणच नव्हतं, ती रिमोट पण मी झालाय.
चेहरा धुतली ना स्वच्छ?
हा.
हा, दोन तास घेऊन बसली होती.
तसं नाही, रिमोट पण मीच झाला.
तर सई ना बरोबर दोन तास मोबाईल घेऊन बसली होती. मला वाटलं काहीतरी करत असेल छाटा छोटा, पण तिचाच व्हिडिओ बघून मी शॉक झाले. तुम्ही नक्की तो शॉर्ट बघा. तर चला इतकेच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. आणि सईनं तो शॉर्ट केल्यानंतर मला कमेंट टाका कसा केलाय त्याने, म्हणजे प्रयत्न केलाय बऱ्यापैकी नाही, अति चांगला अति सुंदर केलाय.
मीच कट करायचं, मीच शूट करायचं ना, ती येतच नव्हतं, ती परी पण मदत करत नव्हती.
असो आई अडाणी आहे तुझी. <laughs> तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे.
तू कुठं काय, तू पण तुझ्या कामामध्ये बिझी होती.
मग मी माझ्या माझ्या कामामध्ये बिझी आहे, परत परी आजार आहे.
तू तुझं काम नसतं केलं तर मी किती ही झाली असती ना.
परी जेव्हा मी आणि आई जसं पेशंट जवळ बसतो ना सेम तसं बसलेलो प- पाठीमागे आपल्या नीट गारव्यात असंच. तर चला इथंच व्हिडिओ एंड करते. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर नवीन सबस्क्राईब आहेत तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बदल झालं म्हणते.
बाय.